नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अहिल्यानगर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकशे सात क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे एकोणचाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे माजलगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे चोवीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे सदुसष्ट क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे आठशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार चारशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार दोनशे बेचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे कारंजा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीन हजार दोनशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोनशे पस्तीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे पाच हजार शंभर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे तीनशे शहात्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे दोन हजार एकशे दहा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.